नमस्कार. भारतीय राज्यघटनेमध्ये ना एक असं कलम आहे जे आपल्या मूलभूत हक्कांसाठी एका ढालीसारखं काम करतं. पण गंमत म्हणजे या महत्वाच्या कलमाबद्दल फारसं बोललं जात नाही. तर आज आपण ह्या संरक्षकाची म्हणजेच कलम 13ची ओळख करून घेणार आहोत. जरा विचार करा, समजा सरकारने असा एखादा कायदा आणला ज्यामुळे आपलं बोलण्याचं स्वातंत्र्य किंवा समानतेचा हक्कच हिरावून घेतला जाईल. काय होईल मग? नुसता विचार करूनही भीती वाटते, नाही का? पण थांबा, घाबरण्याचं काही कारण नाही. कारण आपल्या घटनाकारांनी अशा परिस्थितीचा विचार आधीच करून ठेवला होता आणि म्हणूनच त्यांनी संविधानातच एक अशी अंगभूत ढाल, एक इनबिल्ट शील्ड तयार केली आहे, जी अशा अन्यायकारक कायद्यांपासून आपलं संरक्षण करते.
आणि हीच ढाल म्हणजे कलम 13. सोप्या भाषेत सांगायचं तर हे कलम एका फिल्टरसारखं काम करतं. कोणताही कायदा, मग तो जुना असो किंवा नवीन, जर तो आपल्या मूलभूत हक्कांशी जुळत नसेल तर हे कलम त्याला सरळ शून्य म्हणजे अवैध ठरवतं. आणि याच तरतुदीमुळे आपल्या न्यायालयांना कायदे तपासण्याचा म्हणजेच न्यायालयीन पुनरावलोकन करण्याचा अधिकार मिळतो.
तर मग हे संरक्षक कलम नक्की काम कसं करतं? याच्याकडे अशी कोणती हत्यारं आहेत ज्यामुळे ते इतकं शक्तिशाली बनतं? चला जरा खोलात जाऊन बघूया.
बघा, कलम 13चे तीन मुख्य भाग आहेत. पहिला कलम 13(1), जो संविधान लागू होण्यापूर्वीच्या म्हणजे 1950 पूर्वीच्या कायद्यांना तपासतो. दुसरा कलम 13(2), जो त्यानंतर बनणाऱ्या सगळ्या कायद्यांवर नजर ठेवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा भाग कलम 13(3). हा भाग कायदा या शब्दाची व्याख्या खूप व्यापक करतो. म्हणजे कायदा म्हणजे फक्त संसदेने पास केलेला कायदा नाही, तर त्यात सरकारी आदेश, नियम आणि अगदी आपल्या सामाजिक प्रथा परंपरांचाही समावेश होतो.
तर हे कलम तीन प्रकारच्या कायद्यांवर लागू होतं. एक म्हणजे संविधान लागू होण्याआधीचे कायदे, जसे की इंडियन पिनल कोड. दुसरं, संविधान लागू झाल्यानंतर बनवलेले कायदे आणि तिसरं म्हणजे अनौपचारिक कायदे, जसे की समाजात चालत आलेल्या रूढी आणि परंपरा. या सगळ्यांनाच मूलभूत हक्कांच्या कसोटीवर उतरावं लागतं. इथे ना एक खूप इंटरेस्टिंग कायदेशीर संकल्पना आहे. बघा, संविधान लागू झाल्यानंतर बनलेला एखादा कायदा जर हक्कांच्या विरोधात असेल तर तो सुरुवातीपासूनच शून्य किंवा वॉइड ठरतो. म्हणजे तो जन्मालाच आलेला नाही असं समजलं जातं. पण 1950 पूर्वीच्या कायद्यांचं काय? ते पूर्णपणे रद्द होत नाहीत, तर ते आच्छादित किंवा इक्लिप्स्ड होतात. जसं सूर्यग्रहण होतं ना, तसं ते तात्पुरते झाकोळले जातात. यालाच आच्छादनाचा सिद्धांत म्हणतात. म्हणजे भविष्यात जर तो संघर्ष मिटला तर तो कायदा पुन्हा जिवंत होऊ शकतो.
बरं, थिअरी तर झाली, पण प्रत्यक्षात ही ढाल कशी वापरली गेली?
आपल्या न्यायव्यवस्थेच्या इतिहासात काही खटले अक्षरशः मैलाचा दगड ठरले, जिथे कलम 13ची खरी ताकद काय आहे हे संपूर्ण देशाला दिसलं. ही टाइमलाईन बघा. हे तीन सर्वात महत्त्वाचे खटले आहेत ज्यांनी कलम 13चा अर्थच बदलून टाकला. गोलकनाथ, केशवानंद भारती आणि मिनर्व्हा मिल्स. या प्रत्येक खटल्याने संसद आणि न्यायव्यवस्था यांच्यातल्या अधिकारांचं संतुलन नव्याने लिहिलं. सुरुवात झाली गोलकनाथ खटल्यापासून. मुद्दा होता मालमत्तेच्या हक्काचा. सरकारने आणलेल्या कायद्यांमुळे लोकांच्या मालमत्तेच्या हक्कावर गदा येत होती आणि प्रश्न थेट सुप्रीम कोर्टात पोहोचला की असा कायदा वैध कसा असू शकतो. ह्या खटल्यात न्यायालयाने पुन्हा एकदा आच्छादनाचा सिद्धांत पक्का केला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की जुने कायदे पूर्णपणे रद्द होत नाहीत, तर मूलभूत हक्कांमुळे ते फक्त झाकोळले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संसदेला मूलभूत हक्क काढून घेण्याचा अधिकार नाहीये. विषय संपला. पण खरी लढाई तर पुढे होती. भारतीय इतिहासातला आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा खटला, केशवानंद भारती खटला. इथे प्रश्न खूपच मोठा होता. संसदेला घटनादुरुस्ती करण्याचा अमर्याद अधिकार आहे का? संसद अगदी मूलभूत हक्कसुद्धा बदलू शकते का?
आणि मग आला तो ऐतिहासिक निर्णय. न्यायालयाने मूलभूत संरचना सिद्धांत मांडला. याचा अर्थ काय? तर संसदेला घराची रंगरंगोटी करण्याचा अधिकार नक्कीच आहे, पण ती घराचा पायाच उखडून काढू शकत नाही. आणि मूलभूत हक्क हे त्या पायाचा, त्या मूलभूत संरचनेचाच एक अविभाज्य भाग आहेत.
पण संसद शांत बसली नाही. 42व्या घटनादुरुस्तीद्वारे संसदेने स्वतःला अमर्याद अधिकार देण्याचा प्रयत्न केला. या दुरुस्तीलाच मिनर्वा मिल्स खटल्यात आव्हान देण्यात आलं.
यावर न्यायालयाने पुन्हा एकदा आपलं म्हणणं ठणकावून सांगितलं. त्यांनी कलम 13(2)ला मूलभूत हक्कांसाठी एक अभेद्य कवच म्हटलं आणि स्पष्ट केलं की संसद आपल्या घटनादुरुस्तीच्या अधिकाराचा वापर करून सुद्धा हे कवच भेदू शकत नाही.
तर हे तर झालं इतिहासाचं. या ऐतिहासिक खटल्यांवरून कलम 13 किती शक्तिशाली आहे हे कळलंच. पण आजच्या काळात या कलमाची प्रासंगिकता काय आहे? चला तेही पाहूया.
ही ढाल आजही तितकीच मजबूत आणि सक्रिय आहे. उदाहरणार्थ, नवतेज सिंग जोहर खटल्यात न्यायालयाने IPCचं कलम 377 अंशतः रद्द केलं, कारण ते LGBTQ+ नागरिकांच्या प्रतिष्ठेच्या हक्काचं उल्लंघन करत होतं. अगदी अलीकडे 2021मध्ये न्यायालयाने पासपोर्ट कायद्यातील एक तरतूद रद्दबातल ठरवली, कारण ती नागरिकांच्या जीवनाच्या हक्कावर गदा आणत होती.
आता हे सगळं ऐकून वाटेल की कलम 13 सर्वशक्तिमान आहे, पण तसं नाहीये. प्रत्येक ढालीप्रमाणे यालाही काही मर्यादा आहेत. ते काही सर्वशक्तिमान नाहीये.
तर या मर्यादा काय आहेत? पहिलं म्हणजे घटना दुरुस्ती. तिला कलम 13च्या व्याख्येनुसार थेट कायदा मानलं जात नाही, पण तरीही ती संविधानाच्या मूलभूत संरचनेला धक्का लावू शकत नाही. दुसरं, संसदेच्या अंतर्गत कामकाजाला यातून सूट आहे. आणि तिसरं, लष्करासाठी बनवलेल्या विशेष कायद्यांनाही काही प्रमाणात सूट मिळते. या ठिकाणी कलम 13 थेट लागू होत नाही. पण या मर्यादा असल्या तरी एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. केवळ एक कलम, फक्त कलम 13, जे आपल्या सगळ्या मूलभूत हक्कांना कायदेमंडळाच्या अतिक्रमणापासून वाचवण्यासाठी एकटं उभं आहे. थोडक्यात या सगळ्याचा सार काय? तर कलम 13मुळेच आपली न्यायव्यवस्था खऱ्या अर्थाने संविधानाची आणि पर्यायाने आपल्या हक्कांची अंतिम संरक्षक बनते. हे कलमच सुनिश्चित करतं की लोकांचे हक्क नेहमीच सर्वोच्च राहतील. पण आता जाता जाता एक प्रश्न. आजच्या ह्या वेगाने बदलणाऱ्या जगात, ह्या टेक्नॉलॉजीच्या युगात आपल्या या घटनात्मक संरक्षकासमोर भविष्यात कोणती नवीन आव्हानं उभी राहतील? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?